विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी टाळी वा वा दोघं हाताने.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल टाळी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सगळ्यांनी टाळी वाजवून bhajan करा.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ
भगवान की जय,
ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग श्री वृंदावन बिहारी श्री राधा
की जय, महाराज की जय, महाराज की जय, लाल की जय, रानी सरकार की जय. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु
भगवान की जय, महाराज तुकाराम महाराज की जय, महाराज की जय,
जोग
की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
उठायचं पण असतं. कराहाची विचार कराहाची विचार तरा भव सिंधू पार, धरा संतांची संगती, मुखी नाम अहोरात्री. अजामेळ पाप राशी अजामेळ पाप राशी पार पावविले त्यासी, धरा संतांची संगती, मुखी नाम अहोरात्री. नका डोळे भरू डोळा, नका धुरे भरू डोळा, सेना सांगे वेळोवेळा, धरा संतांची संगती, मुखी नाम अहोरात्री. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. ॐ नमः परमहंसाय स्वादितचरणकमलचिन्मकरन्दाय भक्तजनमानसनिवासाय श्रीरामचंद्राय श्रीसीतानाथसमारंभां श्रीरामानंदार्य मध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वंदे श्रीगुरुपरंपरा. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैधबलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
हे पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
हे त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, बाबाजी सद्गुरु दास
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदैव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव. नमो ज्ञा ॐ नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. संपाद्य ज्ञानं च विधाय भक्ती विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राधा सध्यं साधनं यस्य राधा. थोडे कडवा. मंत्रो राधा मंत्रदात्री च राधा सर्वं राधा जीवनं यस्य राधा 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 वाचि किं तस्य शेषं. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास.
जय हो.
श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. श्री राधे श्री वृंदावन को वास.
श्री राधा मेरे स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म दीजिए श्री वृंदावन को वास.
जन्म मोहे
श्री राधे श्री वृंदावन को
राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास.
मेरे स्वामिनी, मैं राधे जी को दास.
जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे
श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे श्री राधे
राधे श्री राधा
मेरे स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. श्री राधे वृंदावन को वास.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
करा हाची विचार, करा हा विच हाची विचार, तरा भव सिंधू पार. धरा संतांची संगती, मुखी नाम अहोरात्री. श्री संत शिरोमणी सेना महाराज या अभंगातून अखिल प्राणी मात्राला आपल्या सद्गतीबद्दल विचार करायला सांगतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, पुण्य आणि पावन असणारं आपलं हे कापडणे गाव आणि या गावामध्ये भगवान पंढरीनाथ यांच्या दरबारामध्ये गेल्या चोवीस वर्षापासून संपन्न होणारा हा आपला अखंड हरिनाम भक्ती महोत्सव आदरणीय श्री सगळ्यांचे अखिल वारकरी संप्रदायाचे गुरुवरी असणारे आदरणीय श्री विठ्ठल बाबा अर्थात मोठे बाबा, तसेच पद्धतीने परमपूज्य कृष्णाजी माऊली जायखेडेकर, तशाच पद्धतीने आदरणीय श्री मेघश्याम महाराज संतांच्या आशीर्वादाने, तसेच आपल्या परिसरातील वैभव असणारे आमचे परमादरणीय परमस्नेही मनोहरजी महाराज धनुरकर यांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह संपन्न होतो आहे आणि महाराजांच्या माध्यमातूनच आपल्या सगळ्यांचा दर्शनाचा योग मला प्राप्त झाला. त्याच्यामध्ये आज जे कीर्तनाचे आयोजक आहेत ते म्हणजे श्री हरिभक्तीपरायण जगन्नाथ शंकर माळी यांना नात झाल्याबद्दल आणि त्यांचेच सुपुत्र लहान चिरंजीव विनोद जगन्नाथ खलाने यांना मुलगी अर्थात लक्ष्मी झाल्याबद्दल आजचं हे त्यांचं यजमानत्व त्यांच्याकडे आहे. खरं म्हणजे ते रोज विणेकरी असतात, पण आज त्यासनंच घरनं लग्न आहे म्हणून <laughs> त्यांना समोर बसावं लागलं आहे. तशाच पद्धतीने ज्या आमच्या सगळ्या महाराज मंडळींचं सुंदर असा सहवास आपल्याला प्राप्त होतोय त्याच्यामध्ये आदरणीय गायनाचार्य ज्यांच्यामुळे आपल्या सगळ्यांचा दर्शनाचा योग प्राप्त झाला असे मनोहर महाराज धनुरकर हे उपस्थित आहेत. तशाच पद्धतीने कपिल महाराज पाटणकर हे सुद्धा उपस्थित आहेत. तशा पद्धतीने चेतन महाराज भोपालकर महाराजांची आमची खूप वर्षापूर्वी कळवणला भेट झाली होती, त्याच्यानंतर हा योग प्राप्त झाला. तेव्हा मी पांढरा होतो, आता मी लाल झालो, तुम्ही तसेच आहात. विठ्ठल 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 विठ्ठल. तशाच पद्धतीने मृदुंगावर ज्यांची साथ आहे असे आमच्या पाठशाळेतील विद्यार्थी आमचे अरुण महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत. आमचे हे छोटे कपिल भगवान, डबल नाव झालं का? जास्त भारी भारी तो एकदा झालं, चला. तर कपिल महाराज सुद्धा आहेत. तशाच पद्धतीने आमचे टाळ बी छोटे आणि टाळकरी बी छोटे असे आमचे हे छोटे आणि हे सगळे माझे बॉडीगार्ड मंडळी. समजा माझ्यावर काही संकट आलं तर पहिले त्या पायी जातील अशी असणारी आमची सगळे बालिका आणि मागं असणारे बाल. आत्तेपासून तुमले मागे कट्टा करे, पुढं कसं होईल सांगता येत नाही, पण सुंदर वातावरण आहे. आणि आमचे आ हा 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 बैठ मेरे पास तुझे देखता रहू, असं खरंच एकदम सुंदर गोंडस जे स्वरूप आहे असे आमचे हां यश महाराज बी घ्या तू टोपी घाली म्हणजे महाराज. अरे बेटा अभी पढ़ाई करो, थोड़ा ग्रेजुएशन करो, फिर महाराज होना. महाराज होना म्हणजे खाने का काम है क्या? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
छान आहे सगळं, मस्त आहे बेटा. हां, अभ्यासाला लक्ष द्यायचं, महाराज व्हायच्या नादी लागायचं नाही लवकर. हां, नंतर व्हायचं, सगळं शिक्षण पूर्ण झालं का मग व्हायचं. हां, असं सुंदर आहे आमचे वेणेकरी. आणि वेणेकरी इकडे आहे ना, ते आता लांबचा प्रवास झाला थोडंसं. तर आमचे चोपदार दादा इकडं आमचे वेणेकरी दादा आहेत, मस्त काळा जॅकेट घातलेले आमचे टाळकरी बंधू आहेत आणि आमची ही सगळी सगळी मंडळी आहे. खरं म्हणजे मी खूप थकलो आहे, मला असं दोन तीनदा मी स्टँड हरला, पण हे वातावरण पाहे ना माझे अगदी असं फ्रेश झालो मी, माझी झोप उडाली, तुमची मला माहिती नाही. आणि त्याच पद्धतीने जे ध्वनी प्रक्षेपणाचं काम ज्यांच्याकडे आहे, म्हणजे तुमच्या भाषेत साऊंड सर्व्हिस, असे आमचे आदरणीय कुठले आहेत दादा? हां, बटूभाऊ कापडणेकर. हां, बटूभाऊसुद्धा इथलेच आहेत. आणि तशाच पद्धतीने ज्यांच्याकडे चित्रफिताचं काम आहे, चित्रफित म्हणजे व्हिडिओ शूटिंग, असे आपले गावातीलच दादा, गावातील Chandrakant Patil धमाणेकर हे सुद्धा उपस्थित आहेत. ज्यांना पावत्या फाडायच्या पावती पुस्तकला सुद्धा दादा तिथं बसलेले आहेत. आणि जास्त असेल तर माझ्या बॅगमध्ये सुद्धा माझ्या मंदिराचं पावती पुस्तक आहे, काळजी नसावी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जो घेतलाय तो सगळ्यांना परिचयाचा आहे, बरोबर ना? नो हालिंग नो डोलिंग काहीतरी करत जा. हा, सगळ्यांना परिचयाचा आहे ना? म्हणा मग, बोलो. आपने हाँ बोला ना अभी, तो बोल दो. यहाँ पे किसको किसको याद है? बहुत लोगों ने हाँ बोला था, बोलो खड़े होके. हा अभंग सगळ्यांसाठी काय आहे? नवीन आहे. संत सेना महाराजांनी कालच लिहिला त्याला आणि माझ्या हातात दिला आज. अरे दादांनो, अभंग जुनेच आहेत, आपण अभंगांसाठी नवीन आहोत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.